दोन पिढ्यांमधील तुलना खरं तर ऐकण्यासारखीच आहे. एका तरुणाने त्याच्या वडिलांना विचारलं, तुम्ही लोक आधी कसे जगत होता? सांगा ना, तुम्ही आधी कसं जगत होता? तंत्रज्ञानात प्रवेश नाही, विमाने नाहीत, इंटरनेट नाही, संगणक नाहीत, नाटके नाहीत, सिनेमा नाही, टी व्ही नाही, हवाई जहाजं नाहीत, गाड्या नाहीत, मोबाईल नाहीत. कसं काय तुम्ही बाबा जगत होता? सांगा ना बाबा, तुम्ही काहीही नसताना तेव्हा सगळेजण कसं जगत होता? तेव्हा वडिलांनी खूप छान उत्तर दिले. वडील म्हणाले, आजची तुमची पिढी कशी जगत आहे त्याप्रमाणेच. भक्ती नाही, ज्ञान नाही, संत माहीत नाहीत, ग्रंथ माहीत नाहीत, शांती नाही, संयम नाही, धर्मनिष्ठा नाही, कुळधर्म कुळाचार नाही, प्रार्थना नाही, प्रतिज्ञा नाही, कसलाही संकल्प नाही, शाकाहार नाही, सण उत्सव नाही, करुणा नाही, सन्मान नाही, आदर नाही, आदर्श नाहीत, वर्ण नाही, लाज नाही, नातीगोती नाहीत, नम्रता नाही, आरोग्याचं भान नाही, वेळेचं नियोजन नाही, खेळ नाही, वाचन नाही, सेवाभाव नाही. म्हणजे तरी तुम्ही जगतच आहात ना, तसं आम्ही तेव्हा जगत होतो. आम्ही एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे ऐंशीच्या दरमा दरम्यान जन्मलेले लोक खरंच धन्य आहोत. आमचं जीवन एक आनंद आनंदाचा सोहळाच होता. जीवन म्हणजे एक जिवंत पुरावाच आहे आनंदाचा. खेळताना आणि सायकल चालवताना आम्ही कधीही हेल्मेट वापरलेलं नाही. शाळा सुटल्यानंतर संध्याकाळपर्यंत आम्ही खेळायचो. आम्ही कधीच टी व्ही पाहिला नाही. आम्ही इंटरनेट मित्रांसोबत फोनवर, इंटरनेटवर मित्रांसोबत नाही तर खऱ्या मित्रांसोबत खेळलेलो आहोत.
आम्हाला कधी तहान लागली तर आम्ही नळाचे पाणी प्यालो, पण बाटलीचं पाणी आम्ही कधीच प्यालो नाहीत. आधी आम्ही कधीही आजारी पडलो नाही आणि मित्रांसोबत, चार मित्रांसोबत एकाच ग्लासमध्ये शे ज्यूस शेअर करताना आम्हाला कधीच काही झालेलं नाही. आम्ही रोज खूप भात खायचो, पण आमचं वजन कधीच वाढलं नाही. अनवाणी पायी फिरूनही आमच्या पायाला काहीही लागलेलं नाही. आमच्या आई वडिलांनी आम्हाला निरोगी ठेवण्यासाठी कधीही सप्लिमेंटचा उपयोग वापर केलेला नाही. आम्ही स्वतःची खेळणी स्वतःच तयार करायचो आणि मस्त खेळ खेळायचो. त्याच्याशीच आम्ही खेळायचो. आम्ही विकतची खेळणी कधीच आणली नाही. आमच्याकडे cellphone, D V D, PlayStation, inbox, video games, personal computer, internet chat असं कधीच नव्हतं. पण आमचे मित्र होते ते खरे मित्र होते, जे आमच्यासोबतच असायचे. आम्ही आमच्या मित्रांच्या घरी विना निमंत्रित गेलो. कधीही मनात आलो मित्राच्या घरी आम्ही जायचो, त्यांच्यासोबत जेवणाचा सुद्धा आस्वाद घ्यायचो. तुमच्या जगाच्या विपरीत म्हणजे आमचे जवळ राहणारे नातेवाईक होते, त्यामुळे कौटुंबिक वेळ आणि नातेसंबंध याच्यामध्ये खूप आनंद होता. आपण ब्लॅक अँड व्हाईट फोटोंमध्ये असू शकतो, पण त्या फोटोंमध्ये तुम्हाला म्हणजे आम्ही आहोत ब्लॅक अँड व्हाईट फोटोंमध्ये. बाबा सांगत होते की आम्ही ब्लॅक अँड व्हाईट फोटोमध्ये आहोत, पण आमच्या त्या आठवणी खूप रंगीबिरंगी आहेत. आम्ही एक अद्वितीय आणि सर्वात समजूतदार पिढी आहोत, कारण आम्ही शेवटची पिढी आहोत ज्यांनी त्यांच्या पालकांचं ऐकलं.